श्रीमन महागणपती वंदन करून, माता सरस्वतीस वंदन करून, संत सावळाराम बाबा महाराज यांना नमस्कार करतो. निश्चयाचा महामेरू, बहुत जनासे आधारू, अखंड स्थितीचा निर्धारू, श्रीमंत योगी अशा माझ्या छत्रपती शिवरायांना, छत्रपती धर्मवीर संभाजी महाराजांना मानवंदना करतो. माझ्या श्री स्वारींना नमस्कार करून, माझ्या आई वडिलांना नमस्कार करून, उपस्थित सर्व इथे माझ्या समाज माता भगिनी, माझे उपस्थित इथे बांधव यांना पंचमहाभूतांकडनं सप्रेम नमस्कार करतो. खरं तर पाहायला गेलं आगरी समाज संमेलन विषय असा आहे की समाजाची बांधिलकी, समाजाचं अस्तित्व आणि त्याचबरोबर हे सगळं झाल्यानंतर जडत्व परिवर्तनाचं. आज पाहायला गेलं तर तुम्हा सगळ्यांना माहिती आहे की आपण नेहमी एका भाषणामध्ये किंवा नेहमी संभाषणामध्ये हे कळवत असतो की आपला आगरी माणूस आता सुशिक्षित झालाय, तो शिक्षणामध्ये फार उंचीवरती गेलाय. आणि लांबचं उदाहरण नाही आहे हो, जवळचं उदाहरण घ्या, घारिवली गाव नाही का, डॉक्टरांचं गाव असं सांगितलं जातं, हा घारिवली गाव. आणि असे अनेक स्पोर्ट्समॅन सांगावं, आपल्या क्रिकेट टीममध्ये असलेला काय त्या मुलाचं नाव आपलं क्रिकेट टीममध्ये केतन म्हात्रे, आणि आपला इंडियन क्रिकेट टीममध्ये प्रेम देवकर आपला. अहो कुठे नाही हा आगरी समाज, हे सगळं आपल्याला माहिती आहे आपला आगरी समाज कुठे गेलाय, आपण समाजातील मुलं आज काय करतोय, कॉन्व्हेंट स्कूलमध्ये शिकतोय, अहो ते सोडा इंटरनॅशनल स्कूलमध्ये सुद्धा आपण शिकायला लागलोय. परंतु education is the key of any pinnacle or any milestone हे तुम्हा आम्हाला आता समजलेलं आहे. परंतु अर्थात आज जेव्हा जनजागृतीसाठी आम्ही भ्रमण करतो, 5 जिल्ह्यांचं जेव्हा भ्रमण आदरणीय लोकनेते दिबा पाटील साहेबांच्या विमानतळाच्या आंदोलनाच्या वेळी झालं, तेव्हा एक मात्र निश्चितप्रमाणे असं वाटलं की जनजागृती, अर्थात तुम्हा आम्हाला ए फॉर ऍपल माहिती पडलं, बी फॉर बॉल माहिती पडलं. हे बघा, भूमिपुत्राचा लढवय्या आमदार राजूदादा पाटील यांचं आगमन झालंय. आदरणीय आमदार राजूदादा पाटील यांचं आगरी समाज स्नेह संमेलनामध्ये आम्ही सर्व आगरी बांधव आदरपूर्वक स्वागत करीत आहोत. आज समाजाचा भूमिपुत्रांचा राजा माणूस ज्याला आम्ही उल्लेखतो असे आदरणीय राजूदादा पाटील यांचे इथे आगमन झालेलं आहे. आनंद वाटतोय.
साईडला तुम्ही जरा मागे वा, थोडे मागे वा, मागे वा. इथली मंडळी आहे ना जरा मागे.
मी आदरणीय आमदार राजूदादा पाटील यांना विनंती करतोय की छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेला त्यांनी पुष्पहार अर्पण करावा.
त्यांना
धर्मवीर छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर संभाजी महाराज की. बोला जय भवानी, जय शिवाजी.
जय शिवाजी, जय भवानी.
बोला आई माऊलीचा, माझ्या एकवीरेचा. पुन्हा एकदा आगरी समाज स्नेह संमेलनाचे प्रमुख, ज्यांची प्रमुख उपस्थिती आहे आणि ज्यांचं स्थान प्रामुख्यानं प्रत्येकाच्या हृदयामध्ये आहे, तेच म्हणजे आपला एकच वादा राजूदादा यांचं पुनश्च आम्ही इथे या मंचावरती स्वागत करतो. खरं तर दादा विषय चालला होता की समाजाला प्रत्येकाला माहिती आहे की आपण शिक्षणाच्या पातळीवरती कुठे आहोत, शिक्षण करतोय, सगळं काय माहिती आहे, वेल एज्युकेटेड झाले सगळे. मी स्वतः मर्चंट नेव्ही ऑफिसर आहे, IPS अधिकारी आपले झालेत, IAS झालेत, सगळं माहिती आहे. परंतु अर्थात फार महत्वाची बाब तुम्हा आम्हाला एक माहिती करून घ्यायची, ती म्हणजे ही साक्षरता आपण समाजासाठी वापरतो का, हा प्रश्न आपल्याला विचारणं फार गरजेचं आहे. थोर पुरुष महाराष्ट्र भूषण आदरणीय डॉक्टर श्री नानासाहेब धर्माधिकारी यांनी फार उत्तम सांगितले, do not ask nation what nation is giving to you, rather ask yourself what you are giving to nation. राष्ट्राला तुम्ही विचारू नका तुम्ही राष्ट्राला काय देता, मात्र स्वतःला विचारा तुम्ही राष्ट्राला काय देत आहात. हा फार मार्मिक बोध आहे. खरं तर आज समाजामध्ये आपण वावरतो, धावतो, सगळं करतो, परंतु आज आपल्याकडे ती साक्षरता आहे का समाजाची? आज अर्थात या अनेक वक्त्यांनी सांगितलं काय प्रकारचा दबाव यंत्रणा असतात, काय प्रकारचा एक भीती निर्माण असते. जसं महाराजांनी सांगितलं की भीती असावी. अहो कसली भीती असावी? इथे फार चांगलं लिहिलंय बघा अस्तित्व, इथे फार चांगलं लिहिलंय बांधिलकीचं नातं, इथे फार चांगलं लिहिलंय एकात्मतेचं. आणि हे जर त्रिवेणी संगम जर झाला तरच येईल मात्र जडत्व सामाजिक परिवर्तनाचं. तुम्हा आम्हाला हे विचार करणं फार गरजेचं आहे की माझं हे जडत्व जे आहे परिवर्तनाचं, त्याच्यासाठी मी काय करू शकतो. आजची परिस्थिती बघा, विचित्र परिस्थिती सुरू आहे, कोणी बी यावे टपली मारून जावे अशी परिस्थिती आहे. आता आगरी समाज संमेलन सांगितलं की मला शिक्षणावरती जास्त बोलायला पाहिजे, पण अर्थात शिक्षण हे प्रत्येकाला माहिती आहे कोणी किती केलंय. गारिवली गावाचं दादा मी उदाहरण दिलं आता. अहो तुम्हाला शिक्षणाबद्दल सांगायची गरज नाही आता. आता गरज आहे जनजागृतीची. ही जनजागृतीची कसली? माता भगिनी बसलेत, आपले वडीलधारी लोक आहेत, तुमचे पतिदेव सुद्धा इथे असतील, परंतु मी माता भगिनींना हात जोडून खरंच विनंती करतो, आपल्या मुलाला जर तुम्ही साक्षर करत आहात तर त्याला तुम्ही शिक्षण जरूर द्या, पण या शिक्षणासोबत त्याला समाजाची बांधिलकी सुद्धा समजणं फार गरजेचं आहे. आज लक्षात घ्या, आदरणीय लोकनेते दिबा पाटील साहेबांचं उदाहरण आम्ही प्रत्येक वेळेला देत असतो. रक्तरंजित झेंड्यामध्ये त्यांचा फोटो आहे. शेवटच्या श्वासापर्यंत ज्या नेत्याने समाजासाठी अक्षरशः जीवाचं रान केलं असा हा नेता, याचं उदाहरण घेऊन आपण खरंच समाजासाठी काही करतोय का? आज पाहायला गेलं तर समाजातील व्यक्तिमत्वाची काय, आज आपण कुठे राहिलो? आज खरं विनंती करतोय, आज प्रामुख्यानं जर भूमिपुत्राच्या मतांची व्हॅल्यू कुठे असेल तर या कल्याणमध्ये असेल, कुठेतरी उरणमध्ये असेल. इतरत्र मग सांगतात आम्हाला गावकऱ्यांची गरज नाही मिळत. पण हो, लक्षात घ्या, या कल्याणमध्ये निश्चितप्रमाणे गावकरी इकडचा धारकरी इकडचा राजा निवडू शकतो, ही संधी तुम्हाला आहे, लक्षात घ्या. आता इथे टाइम लिमिट दिले हो, 5 मिनिटाचं टाइम लिमिट दिले, 3 मिनिटाचं टाइम लिमिट दिले, पण लक्षात घ्या, बटन दाबायला 3 सेकंद लागणार आहेत, परंतु या 3 सेकंदाच्या बटन दाबण्याच्या पिरियडमध्ये तुम्ही मात्र 5 वर्षाचं भवितव्य घडवणार आहात, हे लक्षात घ्या. मात्र हे तुम्हाला फार पोट तिडकीने विचार करायचा. आम्ही पोट तिडकीने पंचमहाभूत म्हणून विनंती करतो. समाजामध्ये खरंच फिरत असताना आम्ही 5 जण एकाच चर्चा करत असतो की आपल्याला जनजागृती करायची, ती कसली? अहो कशाला कोणाला घाबरायचंय? आम्ही काय कुणाचं खातो, श्रीराम आम्हाला देतो, ही भूमिका ठेवा तुम्ही. कशाला कोणाचं घाबरायचं, आपल्याला काय गरज आहे? एक लक्षात घ्या, मी त्यासाठी राजू दादा तुमची माफी मागतो, तुमचं नाव घेऊन असं सांगतो की लोक दमदार सांगतात, इमानदार सांगतात, दमदार आमदार आला, इमानदार आमदार आला. अहो मुद्दामून शब्द वापरला, भूमिपुत्राचा लढवय्या आमदार राजूदादा पाटील आला. ह्याच्या पाठीमागे फार मोठं जडत्व घडलेलं आहे आणि हे जडत्व म्हणजे परिवर्तनाचं जडत्व आहे, याचे आम्ही साक्षर आहोत. दादाकडे फक्त विनंती करायला गेलेलो, दादा आगरी कोळी भवन हवाय, एका शब्दाने सांगितलं बांधतो. दुसऱ्या दिवशी फोन का आला माहितीये का? कोणी कितीही डंका वाजवला तरी आगरी कोळी वारकरी भवन ही संकल्पना मात्र राजू पाटील आमदार यांची आहे. ही या व्यक्तिमत्वाचं वैशिष्ट्यता आहे. अहो समाजामध्ये जेव्हा काय घडतं ना तेव्हा आम्हाला माहित आहे काय परिस्थिती होते, आणि जेव्हा एक फोन करतो तेव्हा समाजाच्या सोबत असतो. आणि लक्षात घ्या हो, दिबा पाटील साहेबांचा आंदोलन आठवा प्रत्येक जण, तेव्हा एकमेव आमदार आहे. प्रत्येक जण हिस्ट्रीमध्ये जा, बॅकलॅशमध्ये जा, त्या भूतकालामध्ये जा आणि आठवण करा, पक्षाचा एक स्टँड असताना सुद्धा समाजाच्या बांधवासाठी, समाजाच्या बांधिलकीसाठी मात्र प्रोटोकॉल तोडून हा आमदार स्टेजवरती आला होता समाजाच्या माणसांसाठी. या व्यक्तीने शेपूट आतमध्ये नाही घातली भीतीने, लक्षात घ्या. मात्र या व्यक्तीने हनुमंतासारखी शेपूट मोठी करून हे जे क्रूरता करणारे भ्रष्टाचारी आहेत त्यांची मात्र लंका घालून काढण्याचा या व्यक्तीने शपथ घेतलेली आहे आणि हे आम्ही डोळ्याने बघतोय. दादा खरंच भावनिक होतो या विषयाने आणि आजची स्थिती फार गंभीर आहे.
काय घडते काय नाही घडत हे प्रत्येक जण इथे वक्ता बोलेल, कारण 5 मिनिटाची वेळ दिलाय, बोलायला इतकं आहे. फक्त एक हात जोडून विनंती करतो प्रत्येकाला, पुन्हा एकदा सांगतो, तुम्ही इथे बसलात आणि माझ्या बांधव जे टीव्हीच्या माध्यमातून लाईव्हच्या माध्यमातून इथे ऐकतायत, कारण कदाचित कोणाला काहीतरी विषय असतो तो इथे दादा नाही उपस्थित राहू शकत, महाराज नाही उपस्थित राहू शकत, परंतु त्यांना सुद्धा हात जोडून विनंती अशी आहे की या 3 सेकंदाच्या बटन दाबण्याच्या पिरियडमध्ये मात्र 5 वर्षाचं भविष्य ठरणार आहे आणि या 5 वर्षाचं भविष्य मात्र तुमच्या समोर आहे. हे कुठे पाठीमागे नाही, इथेच आहे. म्हणून विचार करून आपल्याला कार्य करायचं. आणि लक्षात घ्या, समाजाचं अस्तित्व फार महत्वाचं आहे. समाजाचं अस्तित्व टिकवायचं आहे, समाजाची बांधिलकी टिकवायची आहे. हे पोटतिडकीने का बोलतोय माहिती आहे? परिस्थिती प्रत्येकाच्या डोळ्यासमोर आहे, प्रत्येक वक्ता इकडे बोललेला आहे, प्रत्येकाला अलार्म वाजलेला आहे. जशी ही घंटी वाजते तशी धोक्याची घंटी सुद्धा कुठेतरी डोक्यामध्ये वाजत आहे. परंतु ही जर घंटी धोक्याची नसून हा जर घंटा देवाचा असेल, नाद देवाचा असेल, श्रीरामाच्या गर्जनाचा असेल, तर मात्र प्रत्येकाला विचार करणं फार गरजेचं आहे की मी माझ्या माणसाला इकडे निवडून देतो की नाही. अर्थात आगरी समाज स्नेह संमेलनाची फार गरज आहे हो. प्रत्येक सामाजिक बांधिलकीने करायला पाहिजे. प्रत्येक समाजाचा व्यक्ती बोलवतो तुम्ही या, दुसऱ्या समाजाचा व्यक्ती बोलवतो तुम्ही या. आपण का कमी पडतोय, कशासाठी कमी पडतोय? आपल्याला सुद्धा येणं फार गरजेचं आहे. आणि लक्षात घ्या, मी खास करून इकडच्या माता भगिनींना सांगेन, अहो 9 महिने 9 दिवस 9 घटिका करून तुम्ही तुमच्या मुलाला वाढवता. निश्चितप्रमाणे तुमची बोधात्मता प्रत्येक या युवकाकडे, प्रत्येक या पुरुषाकडे जाणार आहे. तुम्ही ठामपणे निश्चय घेतला तर खरंच माता अंबा भवानी आहे. शेवटी 9 दिवस महिषासुराचा वध करणारी अंबा भवानी आहे. तिने जर निश्चय घेतला ना तर असे भले भले महिषासूर कुठे जातील ह्याचा ठाव ठिकाणा राहणार आहे. म्हणून स्वतःला अंबिका म्हणून प्रकट करा आणि येणाऱ्या या निवडणुकीमध्ये ठामपणे सामाजिक स्नेहत्व, सामाजिक अस्तित्वाचं स्नेहत्व, सामाजिक बांधिलकीचं स्नेहत्व, सामाजिक एकात्मताचं, या त्रिवेणी संगमाचा जो मूळ आहे तो म्हणजे जडत्व सामाजिक परिवर्तनाचं. हे जर करायचं असेल तर तुम्हा मला गावोगावी जाऊन, घरोघरी जाऊन मात्र स्वतःची जनजागृती करायचं आहे. You are the self leader of your self decision हे मात्र तुम्हाला प्रत्येकाला करून घ्यायचं आहे. आणि येणाऱ्या या कालावधीमध्ये आम्हा वसईकरांना, आम्हा पालघरकरांना तुम्ही या भूमिपुत्र म्हणून उदाहरण द्या की बघा, आम्ही इकडचे भूमिपुत्र डोक्याने काम करतो आणि आम्ही इकडच्या निष्ठावंत उमेदवाराला निवडून दिले आणि तुमची प्रेरणा आम्ही आमच्या वसईला घेऊन जाऊ आणि तिथे कुठेतरी आम्ही आमचं कामकाज जमावू. तुम्ही एक उदाहरण ठरवण्याचं, कल्याण ग्रामीणला उदाहरण ठरवण्याचं फार मोठी संधी आहे. ही तुम्ही संधी गमवू नका अशी विनंती करतो. इथे माझे 2 शब्द ऐकल्याबद्दल पुन्हा एकदा सगळ्यांचा आभार व्यक्त करतो. जाता जाता मात्र एक सांगतो, 3 सेकंदात बटन दाबलं जातं, 5 वर्षाचं भवितव्य घडलं जातं, मात्र ह्याचा निर्णय तुम्हाला घ्यायचा आहे. आगरी समाजाचं अस्तित्व तुम्हाला टिकवायचं आहे, इकडच्या भूमिपुत्राचं अस्तित्व तुम्हाला टिकायचं आहे. कधी कोणाला त्रास झाला नाही मात्र 5 वर्षात, हे लक्षात घ्या. इथेच सांगतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.
धन्यवाद गणेश पाटील साहेब. अतिशय उत्तमरित्या आपल्या सगळ्यांची कान उघडणी केलेली आहे. आपण डोक्याचा वापर केला पाहिजे. नेहमी आपण हे लक्षात ठेवायला पाहिजे की you can fool some people for some time, but not all people for all time. हे सूत्र आपण मनाशी धरून आपण पुढे काय काम करायचं, कसं करायचं हे ठरवायला पाहिजे. मी जास्त वेळ न घेता पुढील जे वक्ते आहेत, ज्येष्ठ समाजसेवक सन्माननीय अर्जुनबुवा चौधरी साहेब यांना विनंती करतोय की त्यांनी आपलं मनो.